कागल शहरातील रोटे गल्ली ते राजधानी धाबा या दरम्यान अनेक अतिक्रमणं झाली आहेत. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात ही अतिक्रमणं हटवून पुणे बेंगलोर महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम आज सुरू करण्यात आलं. जमीन संपादन, संपादित जमिनीचा वाढीव मोबदला आणि स्थानिक नागरिकांचा विरोध यामुळे बराच काळ रस्ता रुंदीकरणाचं काम रखडलं होतं. अखेर पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणं हटवून सहापदरीकरणाला सुरुवात झाली.
भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि कर्मचारी आज दुपारी पोलीस बंदोबस्तात कागलमध्ये दाखल झाले. पोकलँड, जेसीबी मशीन आणि डंपर अशा यंत्रसामुग्रीसह आज दुपारी 12 वाजता संपादित जमिनीच्या मोजमापाला सुरुवात झाली. पुणे बेंगलोर महामार्गाचं सहापदरीकरणाचं काम सुरू आहे, पण कागलजवळ महामार्गाला लागून झालेल्या अतिक्रमणामुळे काम रखडलं होतं. या पार्श्वभूमीवर आज जेसीबीच्या साह्यानं अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली. त्यानंतर काही हॉटेल व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यास सुरुवात केली. एकीकडं जेसीबीच्या साह्यानं अतिक्रमण काढताना दुसरीकडं पोकलँडच्या साह्यानं गटर खोदण्याचं कामही सुरू करण्यात आलं. त्यामुळं महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामाला गती आली. यावेळी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंते महेश पाटोळे, सर्वेअर नितीन प्रजापती, मिलन रॉय यांच्यासह प्रवीण भालेराव, चांद बसापुरे आणि इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.